शासनाचे जे
शासनाच्या जी आरनुसार कळंब शहरातील शासकीय जमिनीवरील व गायरानावरील अतिक्रमणे व तेथील रा राहणाऱ्या लोकांसाठी जागा विनामूल्य व तिथल्या लोकांसाठी घरकुलासाठी नियमित करून देण्यासाठी आज तहसीलदार साहेब यांना कळंब काँग्रेसच्या वतीने निवेदन देण्यात आहे. तरी साहेबास आमचं असं सांगणं आहे की प परिपत्रकानुसार तुम्ही आम्हाला शासकीय जमिनीवर मालक बनवा.
ओके.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
बायाला पायऱ्यावर उभा राहू द्या.
नीचे नीचे पायरे पायरे.
असं
या माग माग हो मागे मागे पुढे साहेब या.
असं असं असं.
माझ्या नाही एखादं काम तर उद्या माझ्या हाताने सांगा
ए दे की जरा.
सगळं ते वरचे वरचे फोटो घ्यावे लागेल.
सांगा ना तुम्ही एकदा सांगा. तुम्ही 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 सांगा एकदा आधी सगळ्यांच्या समोर.
परिपत्रक आहे एक ऑगस्ट की शासकीय जमिनीवर जी लोक राहतात एक जानेवारी दोन हजार अकरा पासून त्यांना नियमित करा असं शासनाचं परिपत्रक एक ऑगस्ट आहे.
बर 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 बर
आमचं म्हणणं आहे की पंचनामे करून त्याच्यामध्ये तलाठी आणि मंडळ अधिकारी त्यांना अधिकार आहेत पंचनामे करायचे.
कोण कोण राहत? हां, बर,
तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्याला तुम्ही आदेश द्यावे की बाबा शासकीय जमिनीवर जी लोक राहतात त्यांचे पंचनामे करून त्यांना काय ती प्रोसिजर
हो
नियमित करून देणे.
नियमित करून घेण्यासाठी प्रक्रियेत घ्या, बरोबर आहे का?
बर, हा ओके, हा ओके,
मग ती प्रक्रिया राबवायला आमचं आम्ही पुढचं करून घेतात, तुम्ही आम्हाला मदत करेल असं म्हणणं.
बर आम्ही आधी हे करतो करतो अरे करू, हो ओके ओके ओके.
तर तुम्ही आदेश देणे तलाट्याला आणि मंडळ अधिकाऱ्याला.
अरे काय अडचण नाही, काही काही चांगलं आत्ताच काढायला लावतो.
माग नुसतं उभा राहा, नुसतं उभा राहा, सारखं मागं पिच्छे हो ना इधर ये माग माग ओ मागे कोल्हे मागे मागे माग मागे
या या असं चला. हा,
ये माग मागे ये माग.
भरून घेतलं का? उशीर लावू नका, पाऊस वाढलाय.
वाढू दे, काय फरक पडत नाही.
देतो बरं का पंचवा लगेच.
लगेच.